नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
काँग्रेसतर्फे नगराध्यक्ष पदासाठी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांची अधिकृत घोषणा. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अधिक रंगतदार बनली आहे. आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असली तरी पहिल्या दिवशी एकही नामनिर्देशन दाखल झाले नाही. मात्र राजकीय पक्षांच्या हालचालींना गती मिळाली आहे. नगराध्यक्षपद ओबीसी सर्वसाधारण वर्गासाठी राखीव जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे जयवंत जाधव यांचे नाव जाहीर करण्यात आले होते. त्यानंतर काँग्रेस पक्षानेही आपला नगराध्यक्ष पदाचा अधिकृत उमेदवार जाहीर केला असून सिनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांच्या नावावर काँग्रेसने शिक्कामोर्तब केले आहे. सोशल मीडियावर त्यांच्या उमेदवारीबाबत पोस्ट व्हायरल होत असून काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान भाजपकडून नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या मुलाखती नुकत्याच पार पडल्या. भाजपाच्या प्रादेशिक कोर कमिटीचा निर्णय आल्यानंतर अधिकृत उमेदवाराची घोषणा करण्यात येईल अशी माहिती तालुका अध्यक्ष डॉक्टर सत्यानंद गावित यांनी दिली. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटतर्फे माजी नगरसेवक खलील खाटीक यांच्या उमेदवारीचे बॅनर शहरात झळकले असून त्यांच्या अचानक निर्णयाने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. शिवाय विश्वास बडोगे यांनीही नगराध्यक्ष पदाचे बॅनर लावून निवडणुकीत रस दाखविला होता. मात्र त्यांनी आता लवकरच भूमिका स्पष्ट करू असे सांगितले. नवापूर नगर परिषद निवडणुकीची चुरस आता अधिक वाढली असून येत्या काही दिवसात कोणते नवे समीकरण तयार होते आणि कोणाची बाजी लागते याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा ज्वर दिवसेंदिवस वाढत असून यंदाची निवडणूक पंचरंगी लढतीत रंगणार आहे. काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि अपक्ष उमेदवार अशा पाच आघाड्यामुळे या निवडणुकीत खरी चुरस निर्माण झाली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल आज सर्व नवापूर वासियांना सांगू इच्छितो की दिवंगत नेते माननीय माणिकरावजी गावित आणि काँग्रेसचे महाराष्ट्राचे नेते माननीय रूपसिंगजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने मी इथं नवापूर कॉलेजला प्राध्यापक होतो, आता प्राचार्य आहे. आणि काल माननीय कर्तव्यदक्ष आमदार साहेब शिरीष कुमारजी नाईक यांनी मला काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिली आहे नगराध्यक्ष पदाची. मी सर्वप्रथम त्यांचे खूप खूप आभार मानतो. नवापूरच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो की मला माझी मिसेस मागच्या पंचवार्षिकमध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवार होती, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर सुद्धा उपनगराध्यक्ष होती, नगरसेवक होती आणि मला समाजसेवेची आवड असल्यामुळे मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल. मी काँग्रेस पक्षाचे खूप आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझ्यासारख्या प्राध्यापकाला त्यांनी ही संधी दिली.